नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे, प्रकरण 9. रंजनाच्या लहानशा प्रसन्न निरागस भावमुद्रेत तो डोकावून पाहत होता. तिचे धगधगते डोळे आता मिटले होते, पण त्यांची आग त्या मिटल्या डोळ्यांतूनही जाणवत होती. निमुळती लांब सडक बोटं त्याच्या दिशेने पसरलेली होती. ती हातात घेण्याचा त्याला मोह झाला, पण त्यानं मन कठोर करून तो आवरला. तिच्या तलम पारदर्शी नायटीतून तिची निरोगी कांती त्याच्या मनातल्या साऱ्या चिंता दूर करू पाहत होती. तिचा स्तनभार उघडा पडला होता, तोही निमंत्रण देत होता. पण समोर विसावलेली व्यक्ती ही केवळ स्त्री नाही या उग्र जाणीवेनं त्याच्या वासना जळून गेल्या. अस्वस्थ मनानं त्यानं खोलीत इकडे तिकडे फेऱ्या मारल्या. मध्येच तिच्या देहाची एकदा चाळवाचाळव झाली. तिच्या देहाशी अनेकदा लगट करून सुद्धा त्या देहाचं आकर्षण कधी ओसरलंच नाही. तिच्या मनाची भरारी आगळी होती. त्याच्याशी अनेकदा परिचय होऊन सुद्धा तिच्या मनाचा ठाव ठिकाणा आपल्याला लागला नाही हेही त्याच्या ध्यानात येऊ लागलं. ती आपल्या इतक्या जवळ असूनही आपल्यापासून दूर कुठेतरी आहे या जाणीवेने तर तो व्याकुळ झाला. एवढ्यात टेलिफोनची घंटा वाजली. फोन घेण्याची त्याची मुळीच इच्छा नव्हती. या टेलिफोनमुळे त्याच्या त्या निवांत विश्वात खळबळ व्हावी अशी त्याची इच्छा नव्हती. फोन वाजतच राहिला. तो जागेवरून उठण्यापूर्वीच तिनं फोन घेतला सुद्धा. फोनवरचा निरोप तिने पुरता ऐकला सुद्धा नाही आणि तिनं फोन खाली ठेवला. तिचा चेहरा एकदम काळवंडून गेला आणि तिच्या डोळ्यात पाणी जमा झालं. ती खचून खालीच बसली. उदय लगबगीने तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, काय, कोणाचा फोन होता? तिनं त्याच्याकडे मान वळवून पाहिलं आणि ओक्सा बोक्षी नुसती रडायलाच लागली. Ranju, what's the matter? आपला शोक आवरण्यासाठी तिने दाताने ओठ करकचून दाबले आणि ती म्हणाली, D'Souza is dead. Uday अवाक झाला. असा काही प्रकार होईल अशी त्याला कल्पनाच नव्हती. डिसुजांची त्यानं संबंध दिवसात 3-4 वेळा चौकशी केली होती. तो सुधारतोय असं त्याला कळवण्यात आलं होतं. अकस्मात असं काय झालं असावं की ज्यामुळं त्याचा मृत्यू ओढवावा? एकदम तर्क आणि विचारशक्ती नष्ट व्हावी तसं त्याला झालं. रंजना अजूनही हमसून हमसून रडत होती. तिला कसं सावरायचं हेच त्याला कळेना.
पण रंजना सावरली नाही तरी तो एक दोन क्षणात सावरला. डिसुजाचे आणि रंजनाचे संबंध कसे होते ते सरकारी फायलीतून अर्थात कळण्यासारखं नव्हतं, पण त्याला पुष्कळच गोष्टी ठाऊक होत्या. डिसुझा रंजनाच्या ट्रेड युनियन मुव्हमेंटमध्ये तिचा गुरु होता, सल्लागार होता, पण त्याहीपेक्षा तिचा मानलेला पिता होता. सकाळपासून फिरणाऱ्या त्या ब्रह्मचार्याच्या अंतकरणात रंजनाबद्दल, तिच्या बुद्धीबद्दल आणि कर्तृत्वाबद्दल आदरच नव्हता, तर कुठेतरी एक वात्सल्याचा झरा होता. त्या दोघांचं नातं हा साऱ्याच ट्रेड युनियन मुवमेंटमध्ये एक कौतुकाचा विषय होता. कामगार विषयक प्रश्नांचा श्री गणेशा रंजनाचा चिमणा हात धरून त्यानंच गिरवून घेतला होता आणि रंजनासुद्धा त्याच्या बारीक सारीक गोष्टीत लक्ष घालून आपल्या व्यापातूनही त्याची काळजी घेत होती. डिसुजाचा वाढदिवस खुद्द त्यालासुद्धा माहीत नव्हता, पण रंजनानं तो शोधून साजरा करण्याची प्रथा 3-4 वर्षे ठेवली होती. भायखळ्याच्या आडगल्लीत डिसुजाची खोली होती. तिथं डिसुजा कधीच सापडत नसे, पण रंजनाला मात्र डिसुजाच्या वेळा इतक्या माहीत असत की त्याला ती केव्हाही गाठीत असे. डिसुजाच्या धर्मभोळेपणाची रंजना नेहमी चेष्टा करी, पण ख्रिसमसला न चुकता ती त्याच्या घरी जाई आणि त्याला काहीतरी भेट देई. डिसुजा नेहमीच माय किड असा तिचा उल्लेख करीत असे. रंजनाला एखादी गोष्ट पटवून द्यायची असेल तर सारे कार्यकर्तेही डिसुजाचा आश्रय घेत असत. अशा डिसुजाला आता ती मुकली होती आणि तेही अशा अवस्थेत की ज्यावेळी ती गोंधळलेली होती, एकाकी होती. रंजनाला त्या दुःखावेगातून ओढून बाहेर काढणंही शक्य नव्हतं, पण ती त्यावेळेस काय करेल हे लक्षात घेऊन त्याप्रमाणे त्याला वागणं मात्र शक्य होतं. रंजनाचं टेलिफोन बुक उदयनं घेतलं आणि त्यानं तिच्या महत्त्वाच्या सहकाऱ्यांना फोन केले. कामगार सेवेची गाडी बोलावून घेतली. कार्यकर्ते आणि गाडी येईपर्यंत त्यानं तिचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. तिला कपडे घालायला भाग पाडलं आणि तो म्हणाला, आता मृदुला, देशक वगैरे मंडळी येतील, त्यावेळी मी इथं असणं सोयीचं नाही. तुला हॉस्पिटलमध्ये जाणं भाग आहे. तुझ्यावर मोठी जबाबदारी आहे आणि तू मुळीच धीर सोडता कामा नयेस. You are a brave girl and you must fight. किंबहुना हा आघात तू कसा पचवतेस यावरच तुझं भवितव्य अवलंबून आहे. तू आहेस तशीच राहिली पाहिजेस. नव्हे, तू अधिक चेवानं उभी राहिली पाहिजेस. मला माहीत आहे माझा काही तुला उपयोग नाही, असला तर अडथळाच आहे, पण ज्या क्षणी वाटेल की माझीच गरज आहे त्या क्षणी मी तुझ्या बाजूला उभा असेन. माझं मंत्रिपद सॅक्रिफाईस करण्याचा प्रसंग आला तरीही मी ते करेन. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर?
उदयच्या डोळ्याला डोळा लावीत ती म्हणाली, आहे, निश्चितच आहे. तुझ्यावरचा विश्वास एवढे एकच शस्त्र आता माझ्याजवळ उरला आहे. I know you can betray me. आणि मग तिनं त्याला घट्ट मिठी मारली. दोघांचेही डोळे भरून आले. मिठी अधिक घट्ट झाली. देहाबरोबर मनही जवळ आली. दरवाजाची घंटी वाजली आणि मग ती मिठी आपोआपच सुटली. डिसुजांची प्रेतयात्रा कल्पनेपेक्षा मोठ्या प्रमाणावर निघाली. सर्व पक्षांचे कामगार नेते त्यात सामील झाले. युनियन्समधील वादावादी आणि भांडणं त्या क्षणापुरती तरी संपली. किती झालं तरी डिसुजा हे एक मान्यवर नेते होते आणि कामगारांच्या हितासाठी त्यांनी रक्ताचं पाणी केलं होतं. ज्यांनी डिसुजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्या संघटनांचे नेते जरी स्वतः आले नाहीत तरी त्या संघटनेच्या अन्य लहान मोठ्या सहकाऱ्यांनी प्रेतयात्रेत भाग घेतला. कामगारांचा एवढा प्रचंड जमाव पाहून मुंबईची जनता अवाक झाली. राजकारणातील कामगार चळवळ चालवणाऱ्या या एकाकी माणसाला अकारण बळी जावं लागलं आहे, ही खंत साऱ्या कामगार जगतात दिसून आली. परळ लालबाग भागात तर आपोआप दुकानं बंद झाली. साऱ्या गिरण्यांची पहिली पाळी कसल्याही आदेशाशिवाय कामगारांनी बंद केली. कामगारांच्या मोर्चातला किंवा मिरवणुकीतला हिंस्रपणा इथं औषधालाही नव्हता. सारे कामगार खालच्या मानेने उदासपणे चालले होते. आरोळ्या नव्हत्या, गर्जना नव्हत्या. ज्यांना कामगार चळवळी माहीत नव्हत्या, डिसोजाही माहीत नव्हते, त्यांना हे सारं दृश्य निराळं वाटत होतं. कामगार जगताचं प्रेम एका साध्या भोळ्या कामगार पुढाऱ्यानं कसं मिळवलं हा अचंब्याचाच विषय होता. ज्यांना आयुष्यात जेवढी फुलं कधी पाहिली नाहीत त्याच्या शेकडोपट फुलांचे हार त्याच्या कॉफिनवर पडत होते. पोलिसांच्या बंदोबस्ताचं काही कारण नव्हतं. इतक्या शांतपणे सारी मिरवणूक भायखळ्याच्या दफनभूमीवर आली. वेगवेगळ्या संस्थांच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. सरकारनं सुद्धा कृपणपणा न दाखवता मजूर खात्याच्या राज्यमंत्र्यांना पाठवून डिसुजांना सन्मानाचा हार घातला. संध्याकाळी कामगार मैदानावर सर्वपक्षीय श्रद्धांजली सभा झाली. सर्व पक्षांच्या पुढाऱ्यांनी डिसुजांच्या निगर्वी कार्यपद्धतीवर कौतुकाच्या सुमनांचे हार अर्पण केले. रंजनाची बोलण्याची इच्छा नव्हती, कारण तिला बोलवतच नव्हतं. पण डिसुजांबद्दल बोलायला अधिक लायक दुसरी व्यक्ती कोण असणार? अध्यक्षस्थानी महापौर होते. त्यांनी विनंती केल्यामुळे रंजनाला बोलावं लागलं. डिसुजांच्या कितीतरी हृदयस्पर्शी आठवणी तिनं सांगितल्या. एखाद्या लहान मुलाला हात धरून गोडी गुलाबीनं धाक दपटशानं शाळेत मुलक्षरं शिकवतात, तसंच डिसुजांनी आपल्याला कामगार संघटना कशा उभ्या करायच्या हे शिकवलं. हे सांगून ती अखेरीस म्हणाली, अखेर या कामगारांच्या पितृतुल्य नेत्याचं निधन कशामुळं झालं? कामगारांनीच कामगार नेत्याचा खून केला आहे आणि तो कशासाठी? तर कामगार चळवळी राजकारणापासून दूर राहाव्यात या डिसूजांच्या आग्रहासाठी. प्रत्येक पक्ष कामगार चळवळीचा राजकीय उद्दिष्टांसाठी उपयोग करीत आहे. यात अखेर कामगारांचं हित नाही. कामगारांचे प्रश्न निराळे आहेत. कामगारांच्या एकोप्यानंच ते सुटू शकतात. कामगारात फूट पाडण्यासाठी अनेक नवनवीन प्रकार निघायला लागले आहेत. कोणत्याही राजकीय पक्षाच्या तत्त्वज्ञानाशी खरं तर कामगारांचं काहीच नातं नसतं. कामगारांचं खरं तर स्वतंत्र तत्त्वज्ञान आहे. डिसूजांनी आपली सारी उमर कामगार चळवळ द्वेषरहित, पक्षरहित अशी चालवण्यासाठी घालवली. त्यांच्या मृत्यूचा आपल्याला खरोखर शोक असेल तर कामगार चळवळीत घुसलेलं हे राजकारण फेकून दिलं पाहिजे. त्यांनी स्थापना केलेली कामगार किसान सभा हेच त्यांचं खरं स्मारक आहे. केवळ बोनस, वेतन या प्रश्नांसाठी लढे करणे म्हणजे कामगार चळवळ नव्हे, तर कामगारांना सुशिक्षित करणं, सुसंस्कृत करणं, सुस्थितीत आणणं आणि सबंध समाजाचे जबाबदार घटक बनवणं हे कामगार चळवळीचं उद्दिष्ट होतं. डिसूजांचा आदर्श ठेवून, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी स्थापन केलेली कामगार चळवळ आम्ही राजकारणापासून दूर ठेवू. सर्व कामगार डिसूजांच्या अतृप्त इच्छा पुऱ्या करतील अशी मला आशा आहे. असं काही ती बोलेल अशी तिची तिलाच कल्पना नव्हती. कामगार किसान सभेबद्दल काही बोलणं म्हणजे पर्यायानं ज्यांनी डिसूजांवर खुनी हल्ला केला त्यांचा निषेध करण्यासारखं होतं. पण त्याचबरोबर सभेत सहभागी झालेल्या सर्व राजकीय पक्षांच्या युनियन्सची प्रसन्न निराशा होत होती. एरवी रंजनानं असं भाषण केलं नसतं, पण डिसूजांच्या मृत्यूमुळे एकतर ती खचली होती आणि शिवाय डिसूजांचा हा मृत्यू ज्यांनी घडवून आणला त्यांच्यावर उघडपणे प्रहार केल्याशिवाय तिचं समाधानही होण्यासारखं नव्हतं. कामगारांनी तिच्या भाषणाचं उत्स्फूर्त स्वागत केलं, डिसूजांचा जय जयकार केला. एवढंच नव्हे तर कामगार किसान सभेचाही जय जयकार केला. सभा व्यवस्थित संपली, परंतु युनियन्समधील भांडणाचे तणाव संपले नाहीत, उलट ते वाढलेच. याचं प्रत्युत्तर तिला लगेचच आलं. सभा संपल्यावर पक्षाच्या कार्यालयात कॉम्रेड थत्ते आपले 2-3 सहकारी घेऊन आले आणि त्यांनी रंजनावर आरोपांची खैरात केली. ते खूप चिडलेले होते. रंजनानं प्रत्येक गोष्टीला थंडपणानं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तिनं आपली भूमिका पुन्हा पुन्हा स्पष्ट करून सांगितली, पण थत्ते आपला तारस्वर कमी करायला तयारच नव्हते. अखेर त्याने तिला सांगितलं, कामगारांनी टाळ्या दिल्या त्याच्यावर जाऊ नका. कामगारांची नस आम्ही जास्त चांगली ओळखतो. डिसुजांच्या मृत्यूचा फायदा घेऊन तुम्ही आमच्याविरुद्ध मन कलुषित करीत आहात, पण ते तुम्हाला महागात पडेल. कामगार वाटतात तेवढे सुज्ञ नसतात, त्यांना भावनेनं भडकवता येतं. आज ते तुमच्या बाजूला आहेत, पण थोड्याच दिवसात पाहाल तुम्ही, सारं चित्र आम्ही बदलून टाकतो. पण थत्ते म्हणाले तसं काही घडलंच नाही. उलट डिसुजांच्या मृत्यूमुळे कामगार सभेचे कार्यकर्ते अधिक जिद्दीनं आणि हिरिरीनं कामाला लागले. युनियन ताब्यात घेण्याचं आत्तापर्यंत आजपर्यंत त्यांचं धोरण नव्हतं, पण हळूहळू त्यांनी युनियन्सवरही कब्जा बसवायला सुरुवात केली. नवीन मेहता हा एक तरुण कार्यकर्ता त्यांना मिळाला. त्याचा उत्साह अनावर होता. तो कायद्याचा पदवीधर तर होताच, पण त्याहीपेक्षा कामगार सभेचा फुटून निघालेला कार्यकर्ता होता. तो कामगार किसान सभेत सामील होताच अधिकच वेगानं चळवळीचं मूळ धरू लागलं. डिसुजांच्या मृत्यूला वृत्तपत्रांनी भरपूर प्रसिद्धी दिली. त्यांच्या मृत्यूच्या चौकशीची मागणी केली. त्याचाही फायदा कामगार किसान सभेच्या चळवळीला मिळू लागला. मध्यंतरी रंजना सकट झालेली सर्व कार्यकर्त्यांची धरपकड आणि न्यायालयानं या अनावश्यक अटकेबद्दल पोलीस खात्यावर झाडलेले ताशेरे याचाही वृत्तपत्रांनी खूप गवगवा केला. युनियन बांधण्याचं प्रत्यक्ष काम अर्थात नवीन मेहताकडे सोपवण्यात आलं. तो गुंडगिरीला पुरून उरण्याइतका जबरदस्त होता, कारण त्याला युनियनमधल्या झुंडशाहीचा पूर्वानुभव होता. त्यानं कामगारांचं एक संरक्षक दलच तयार केलं. डिसुजांप्रमाणे त्याचं वागणं अर्जवी नव्हतं, बोलणं सौम्य आणि कायदेशीर नव्हतं. त्याच्या बोलण्यात आक्रमकता आणि उत्साह होता. त्यानं कामगार किसान सभेच्या स्वरूपात बदल घडवून आणला. तो येता क्षणीच कामगार किसान सभेची दुबळी प्रतिमा पुष्कळच बदलली. तो तसा आज्ञाधारक होता. सल्ला मसलतीशिवाय तो काही निर्णय घेत नसे. पण कामगार जगात ताबडतोब आणि तिथल्या तिथं निर्णय घ्यावे लागत आणि ते निर्णय पुष्कळ कटकटी निर्माण करीत. या साऱ्या कटकटी दूर करणं हे रंजनाला एक नवीनच काम होऊन बसलं. पण रंजनाला त्याची गोडी लागली होती. मग तिच्या लक्षात आलं की आपल्या या चळवळी स्वतंत्र आणि वेगवेगळ्या ठेवणं कदाचित हिताचं ठरेल. पुष्कळशा चळवळी सरकारी अनुदाने, देणग्या यावरच चालत असत आणि त्या देऊ करणाऱ्यांना संस्थेला येऊ घातलेलं हे उग्र स्वरूप सहन होण्यासारखं नव्हतं. मग कामगार किसान सभेच्या कामाच्या वेगवेगळ्या संस्था अलग करण्यात आल्या आणि त्या सर्वांचं एक फेडरेशन करण्यात आलं.
कामाचा वेग वाढू लागला तेव्हा रंजनाला खरोखरच जेवायला सुद्धा वेळ मिळेनासा झाला. डिसुजांच्या मृत्यूमुळे आलेलं मळभ मात्र या वेगामुळे नाहीसं झालं. हा नवा वेग रंजनाला अतिशय प्रिय झाला. तिची मनस्थिती सुद्धा सुधारलेली आहे हे उदयच्या लक्षात आलं. आता त्याची गाठभेट पूर्वीप्रमाणे वेळ ठरवल्याशिवाय होणं कठीणच झालं होतं. उदयला तिच्या भेटीची सतत ओढ लागत असे, पण तरीही रंजनाच्या दिनक्रमात व्यत्यय आणण्याची त्याला इच्छा नसे. मंत्रिमंडळातले त्याचे सहकारी त्याच्याकडे थोडे संशयानंच पाहत. बुवासाहेब तर त्याच्यावर नाराजच होते आणि तसं त्यांनी त्याला बोलूनही दाखवलं होतं. उदयराव, मला वाटलं होतं की हे लग्न तुम्हाला मानवेल. मानवलं की. हे कसलं लग्न? बायको तिच्या घरी आणि तिची वाट पाहत नवरा आपल्या घरी. आपण म्हणू तेव्हा बायको भेटायला पाहिजे की नाही? उदय हसला. तो जमाना आता राहिला नाही. आताचे संसार असेच असणार. शिवाय माझी तिच्याबद्दल तक्रार नाही, तिची माझ्याबद्दल काहीच तक्रार नाही. म्हणजे तुम्ही सुखी आहात? चाललंय हे तुम्हाला मान्य आहे? शंकाच नाही. इतकी स्वतंत्र बाण्याची पत्नी असणं, तिला काही स्वतंत्र अस्तित्व असणं ही काही कमी अभिमानाची गोष्ट नव्हे. पण तिचा तुम्हाला उपयोग काय? महिन्यातनं 4 घटका एकत्र येणं याला काही संसार म्हणत नाहीत. मग काय 24 तास एकमेकांना मिठ्या मारून बसणं म्हणजे संसार? काय एखाद्या वेड्या मुलीच्या गळ्यात माळ घालणं म्हणजे संसार? बुवासाहेब एखादी चपराक मारल्यासारखे गप्प बसले. पण मग लगेच त्यांनी स्वतःला सावरलं. तुमच्याकडून असली कधी अपेक्षा केली नव्हती आम्ही. अहो, लग्न मी माझ्या सुखासाठी केलंय, तुमच्या अपेक्षांच्या पूर्तीसाठी नाही. चुकता आहात तुम्ही उदयराव. हे लग्न मी घडवून आणलंय. माझ्याशिवाय हे लग्न झालंच नसतं. म्हणजे? ते तुम्ही आम्हाला विचारू नये आणि आम्ही तुम्हाला सांगू नये. आम्हाला वाटलं होतं की लग्नाचा रस्ता मोकळा करून दिला म्हणजे या उपद्रवी मुलीचे चाळे तुम्ही थांबवू शकाल. तुम्ही आमचा अपेक्षाभंग केलात. मुख्यमंत्री नाराज आहेत. खरं तर सारेच जण नाराज आहेत. जगाच्या नाराजीशी मला काहीही कर्तव्य नाही. मी काही कुणाच्या हातातलं खेळणं नाही असं तुम्हाला वाटतंय. आपण सारेच जण केवळ खेळणी आहोत. इथं प्रत्येकाला स्वतंत्र अस्तित्वच नाही.
तसं असलं तर राजकारणाशी मला काही कर्तव्य नाही, मंत्रिपदाशीही मला काही कर्तव्य नाही. अशी डोक्यात राग घालू नका उदयराव. थोडं धीरानं आणि सबुरीनं काम करा. थोडं डोकं चालवा, डोकं. सुनबाईचे हे सारे उपद्व्याप आपल्या पक्षाला उपयोगी पडले तर हवेच आहेत. मला तर असं वाटतं की तुम्हीच त्या चळवळीत का शिरत नाही? सरकार काही कामगार विरोधी नाही. शिवाय तुम्ही त्यात असलात तर कितीतरी सोयी सवलती आपल्याला देता येतील. कामगारांचाही फायदा होईल त्यात आणि आपल्या पक्षाचाही फायदा होईल. तुम्ही कधी ह्या दृष्टीने विचारच केलेला नाही. मला त्याची गरज वाटत नाही. रंजना खरोखरच चांगलं काम करते. तिच्याजवळ बुद्धी आहे, प्रामाणिकपणा आहे, तळमळ आहे. बघा ना, कोणाच्याही सहाय्याशिवाय चळवळीचा केवढा पसारा तिने उभारला आहे. पण शासनानं सहाय्य देऊ केलं तर नाकारण्यासारखं काय आहे त्यात? एरवी शासन म्हणजे लोकांचंच असतं की. खेडूत लोकांच्या पुढे द्यायचं व्याख्यान तुम्ही माझ्यासमोर देत आहात का? शासन लोकांचं असतं हे कबूल, पण शासन म्हणजे काही काँग्रेस पक्ष नव्हे. आजही आहे या कामगार किसान सभेच्या चळवळीला शासनानं मदत करायला काय हरकत आहे? तुम्ही मुद्दाम ही भूमिका घेत आहात की तुम्हाला ती पटलेली आहे याचा अंदाज लावणं कठीण आहे. पण या घटकेला तरी काँग्रेस पक्ष हेच शासन आहे. काँग्रेस हा असा एकच पक्ष आहे की जो नागरिकांचं प्रतिनिधित्व करतोय, दोघांचं आणि गुणांचंही. या पक्षाला काही इतिहास आहे. देशात लहानातल्या लहान खेड्यात हा पक्ष पोचला आहे. पक्षात काही दोष असतील तर ते हळूहळू दूर होत जातील, परंतु आज केवळ शहरात संघटित झालेल्या कामगारांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या बळावर विरोधी पक्ष काँग्रेसला बदनाम करू पाहत आहे. खेड्यात, तालुक्यात काँग्रेस पक्षाला कोणाला हात लावता येणार नाही. पण शहरात बुद्धिवादी लोकांनी कामगार चळवळीत शिरकाव करून बेदिलीचं वातावरण निर्माण केलं आहे. या देशाचं भलं करण्याची काँग्रेस पक्षाची इच्छा आहे, शक्ती आहे. त्याला शहरामधून विरोध होण्याची शक्यता वाढते आहे. आपल्या पक्षाचं बळ शहरातही वाढवलं पाहिजे, म्हणजेच कामगार चळवळी मुख्यत्वे करून ताब्यात घ्यायला पाहिजेत. तुम्ही कामगार चळवळीत काम करत आहात, तुमच्याकडून म्हणूनच आम्ही अपेक्षा बाळगली आहे. तुम्हाला मंत्रिपद दिलं, इंटकमध्ये तुमच्या मतांना किंमत आणून दिली. अपेक्षा अशी आहे की या कामगार चळवळी ताब्यात आणण्याची योजना तुम्ही तयार करायला हवी. उदय एकदम गंभीर झाला. त्याला हे प्रारंभीपासूनच जाणवत होतं.
पक्षाच्या रचनेतल्या काही जबाबदाऱ्या त्याला मान्यही होत्या. कामगार चळवळीत त्याला रस होता. कामगार चळवळीवर राजकीय पक्षांची शक्ती अवलंबून असते हे त्याला माहीत होतं. पण शासकीय पक्षाची कामगार संघटना सर्व तऱ्हेची मदत मिळून सुद्धा दुबळीच राहते हे त्याच्या लक्षात आलं होतं. राज्य चालवणाऱ्या पक्षाला कोणतीही एकांतिक भूमिका घेऊन चालत नाही. आहे ही अर्थरचना जोपर्यंत कायम राहणार तोपर्यंत केवळ कामगारांचे चोचले पुरवणाऱ्या मागण्या मान्य करीत राहणं आणि पर्यायानं औद्योगिक वातावरण तप्त ठेवणं हे अतिशय गैरसोयीचं असतं. उलट पक्षी कोणत्याच राजकीय पक्षांना कामगार शक्ती वापरता येत नसेल तर कामगार चळवळी पक्षातीत राहण्यानं काँग्रेसचं काही नुकसान होत नाही अशी त्याची विचारसरणी. ही विचारसरणी काँग्रेस नेत्यांनाही मान्य होती. परंतु जोपर्यंत अन्य राजकीय पक्ष कामगारांना राजकीय उद्दिष्टांसाठी वापरीत आहेत तोपर्यंत काँग्रेसला नाकर्तेपणाची भूमिका घेणं आत्मघातकीपणाचं ठरेल. इथल्या सर्व राजकीय पक्षांना निष्प्रभ करून कामगार किसान सभा लोकप्रिय होत आहे ही गोष्ट त्याला तेवढ्यासाठी मनापासून पसंत होती. बुवा साहेबांना त्यानं प्रयत्न करतो असं आश्वासन दिलं आणि त्याबाबत एकदा रंजनाशीच बोलावं असं ठरवलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.